नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी दोन किलोच्या प्रमाणात ढाबा स्टाईल चिकन मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही या पद्धतीने एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी आठ ते दहा लोकांना पुरेल असा चिकन मसाला तुम्ही अगदी परफेक्ट बनवू शकाल. कोणतीही जास्तीची तयारी न करता किंवा कांदा खोबऱ्याचे वाटण न करता चटपटीत चिकन मसाला बनवून तुम्ही पार्टी एन्जॉय करू शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज चिकन बनवण्यासाठी इथे मी दोन किलो चिकन घेतले आहे. चिकनचे असे मी मोठे पीस कट करून घेतलेले आहेत. चिकन स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे. यानंतर चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी यात दोन चमचे मीठ घालूया. एक चमचा हळद घातली आहे. तसेच दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे चिकनला रंग फार छान येतो. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे. या रेसिपीमध्ये आलं लसणाचा मी भरपूर वापर केला आहे, त्यामुळे चिकनला सुद्धा छान चव येते. यानंतर यात दोन मोठे चमचे दही घालत आहे. साधारण दीडशे ग्राम मी दही घेतले आहे. दही घेताना ताजे दही घ्या, दही फार आंबट घेऊ नका. आता चिकनला सर्व साहित्य छान चोळून लावून घेऊया. ह्या मॅरिनेशनमुळे चिकन छान बनते. सर्व साहित्य चिकनला लावून घेतल्यानंतर हे एका तासासाठी बाजूला झाकून ठेवायचे आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवले तरी चालेल. चिकन मॅरिनेशन करून ठेवलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी सातशे ग्राम कांदे घेतले आहेत. त्याचबरोबर चारशे ग्राम मी छान पिकलेला असा टोमॅटो घेतला आहे. तर कांदा असा छान पातळ उभा कट करून घ्यायचा आहे. इथे मी दोन किलो चिकनसाठी अंदाजे सातशे ग्राम कांदा वापरला आहे. त्याचबरोबर इथे मी टोमॅटोचीही प्युरी करून घेतली आहे. टोमॅटो मोठे मोठे कट करून मिक्सरमधून फिरवून त्याची प्युरी बनवली आहे. टोमॅटो चांगले पिकलेले वापरा. आपण चिकनसाठी ग्रेव्ही ही कांदा आणि टोमॅटोची बनवणार आहोत. आता चिकन बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे. सुरुवातीला यात मी तीन मोठे चमचे तेल घालत आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तेल थोडंसं गरम झाल्यावर यात खडे मसाले घालूया. इथे मी दोन ते तीन तमालपत्राची पाने, दोन दालचिनीचे तुकडे, आठ ते दहा लवंगा, दहा ते बारा काळी मिरी, पाच ते सहा हिरवी वेलची, एक स्टार फूल, एक तुकडा जावित्रीचा व चार मसाला वेलची घेतली आहे. यातील एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तरीही काही हरकत नाही. खडे मसाले घातल्यानंतर लगेचच कांदा घाला. गॅस मी मोठा ठेवला आहे. कांदा चांगला हलवून घेऊया. दोन ते तीन मिनिटे कांदा हाय फ्लेमवरती परतून घ्या.
कांदा चांगला दोन ते तीन मिनिटे परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवल्यावर गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे कांदा खाली लागून करपणार नाही. तसेच झाकण ठेवल्यामुळे कांदा चांगला शिजतो व ग्रेव्हीही छान बनते. साधारण सात ते आठ मिनिटे झाकण ठेवून परतून घेतल्यानंतर झाकण काढून बघूया. हे पहा, कांदा हलकासा सोनेरी झाला आहे. आता गॅस थोडा मोठा करून कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही कांदा कसा परतून घेताय यावर बरीचशी ग्रेव्हीची चव अवलंबून राहते, त्यामुळे कांदा परतताना अजिबात घाई गडबड करू नका. हे पहा, कांदा चांगला परतला आहे, पण पूर्ण ब्राऊन झालेला नाही. आणखीन मिनिटभर हा कांदा परतून घेऊया. हा असा कांदा परतला की यात दोन ते तीन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसणामुळे चिकनची चव खूपच वाढते. आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. आलं लसूण घातल्यावर गॅस स्लो करा व ते परतून घ्या. आलं लसूण चांगलं दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर यात एक चमचा हळद घालूया. त्याचबरोबर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. तसेच इथे मी दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातला आहे. काश्मीरी मिरचीमुळे रंग फार छान येतो. तसेच तिखटाचे प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. तसेच आपण मॅरिनेशन करतानाही काश्मीरी मिरची पावडर चिकनमध्ये वापरली आहे, त्यामुळे तिखट अंदाजानेच घाला. आता थोडंसं परतून घ्या. चांगलं परतून घेतल्यानंतर यात टोमॅटोची प्युरी घाला. प्युरी चांगली मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. आता यात लगेचच चवीनुसार मीठ घालूया. कांदा टोमॅटोसोबत चांगला परतून घ्यायचा आहे. या मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. तुम्ही पाहिले असेल किती सोप्या स्टेपमध्ये आपण ही ग्रेव्ही बनवत आहोत. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण कोणतेही वाटणसुद्धा वापरलेले नाही. या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्येच आपण चिकन बनवणार आहोत. हे पहा, मसाल्याला चांगले तेलसुद्धा सुटले आहे. कांदासुद्धा यात चांगला शिजला आहे. आपल्याला हवा तसा मसाला परतून झाला आहे. आता या मसाल्यात मॅरिनेट केलेले चिकन घालूया. चिकन घालताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता हे चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. चिकनमध्ये लगेचच पाणी घालायचे नाही. चिकनला पाच ते सहा मिनिटे चांगले परतून घेऊया. आपण मॅरिनेशनमध्ये दही वापरले आहे, त्यामुळे दह्याचे व चिकनचे अंगचे पाणी चांगले सुटते. त्यातच आपण हे परतून घ्यायचे आहे. चिकन जास्त प्रमाणात असल्यामुळे ते चांगले हलवून घ्या, म्हणजे खाली लागणार नाही.
हे पहा, चिकनला छान असे पाणी सुटू लागले आहे. यातच आपल्याला पाच ते सात मिनिटे चिकन परतून घ्यायचे आहे किंवा तुम्ही यावर झाकण ठेवून ही चिकन परतून घेऊ शकताय. चिकन परतत असताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, जास्त मोठा सुद्धा करायचा नाही. आता यात थोडेसे मसाले घालूया. सुरुवातीला यात दोन चमचे मी धना पावडर घालत आहे, तसेच एक चमचा जिरा पावडर घातली आहे, एक चमचा गरम मसाला सुद्धा घालत आहे. त्याचबरोबर दोन चमचे रोस्टेड कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथीमुळे चिकनला छान चव येते. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालत आहे. घातलेलं सर्व साहित्य चांगले मिक्स करून घेऊया. या सगळ्यांचा छान फ्लेवर असा चिकनमध्ये उतरतो. आता गॅस स्लो करून दोन ते तीन मिनिटे पातेल्यावर झाकण ठेवून चिकन परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढूया. तुम्ही पाहू शकताय चिकनला भरपूर असे पाणी सुटले आहे. चिकन चांगले हलवून घ्या. तर या पाण्यात चिकन चांगले शिजेल, पण ग्रेव्ही फार घट्ट होईल, म्हणून यात मी अर्धा ग्लास गरम पाणी घालत आहे. आपण हलवून पाहूया. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट हवी त्यानुसार पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. इथे मी अर्धा ग्लासच वापरला आहे. व आता पुन्हा यावर झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत ते शिजवून घेऊया. गॅस लोच ठेवायचा आहे. अंदाजे दहा मिनिटात चिकन चांगले शिजेल, पण दोन तीन मिनिटाच्या अंतराने ते थोडे थोडे हलवून घ्या, म्हणजे ते खाली लागणार नाही. तर आता दहा मिनिटे झाली आहेत. झाकण काढून बघूया. हे पहा, चिकनला फार तेलसुद्धा सुटले आहे. थोडं हलक्या हाताने चिकन चांगलं हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय अगदी छान असे चिकन शिजले आहे. ग्रेव्हीसुद्धा छान तयार झाली आहे, मस्त असे दिसत आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अगदी परफेक्ट असे चिकन शिजले आहे. चिकन दोन किलो असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागू शकतो. सुरुवातीपासून मला वीस ते पंचवीस मिनिटे लागली चिकन शिजवण्यासाठी. तर तयार आहे ढाबा स्टाईल चिकन मसाला. जर तुम्ही एक किलोच्या चिकनपासून ही रेसिपी बनवणार असाल तर साहित्याचे दिलेले प्रमाण अर्धे घ्या किंवा जास्त प्रमाणात बनवणार असाल साहित्याचे प्रमाण त्याप्रमाणे वाढवा. एकतीस डिसेंबरला हा चिकन मसाला बनवून पहा. कोणतीही जास्तीची तयारी न करता किंवा कांद्या खोबऱ्याचे वाटण न करता हा चटपटीत चिकन मसाला बनवून तुम्ही पार्टी एन्जॉय करू शकताय.
तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.